हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. I know खूप दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करते आहे, पण त्याची कारणं पण काही तशीच आहेत. म्हणजे माझी एक्झाम झाली, त्याच्यानंतर गावी गेलो, गावावरून आलो, गावचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील. त्याच्यानंतर माझी इंटर्नशिप स्टार्ट झाली आणि मग त्या इंटर्नशिपच्या ह्याच्यात मी इतकी बिझी झाले की मला कुठे बाहेर जायला वगैरे मिळत नाही आहे, व्हिडिओज बनवायला पण वेळ मिळत नाही आहे. पण आज म्हटलं की नाही, भरपूर दिवस झाले काहीच अपलोड केलं नाही आहे, तर एक छोटासा व्हिडिओ आपण करावा. तर मी ॲक्च्युली आता बनवते, एक रेसिपी बनवते. तर म्हटलं की त्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवावा. म्हणजे काही नाही तर ते सही, म्हणजे खूप दिवसांनी असं काहीतरी बनवायला पण घेतलं आहे, तर तेही बनवायला मिळत नाही आहे मला, पण तरी आता वेळात वेळ काढून आपण बनवूया ते पटापट. सो जे काय बनवते ते मी तुम्हाला बनवता बनवता सांगेन. तर आता आपण जाऊया आणि बनवायला तयारी करायला घेऊया. म्हणजे मी सामान ऑलरेडी काढून ठेवलं आहे, पण आता तुम्हाला दाखवते की मी काय बनवते ते. तर चला पटकन. तर मी बनवते आहे कोथिंबीरच्या वड्या. मी ते कोथिंबीर छान धुवून घेतली आहे. हिला आता मला छान असं कापून घ्यायचं आहे बारीक, आणि त्यात टाकण्यासाठी मी इथे हे थोडं अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. यामध्ये मी चिंच आणि गूळ थोडं टाकून, गरम पाणी टाकून त्याचा थोडा घोळ करून घेणार आहे, थोडासा आंबटपणा गोडपणा येण्यासाठी. इथे मी हे ओवा घेतला आहे थोडा, म्हणजे पोटासाठी पण चांगला असतो म्हणून, आणि थोडी चव पण येईल. आणि इथे सफेद तीळ घेतले. आता आपण बनवायला सुरू करू. सो मी आता कोथिंबीर अशी बारीक जरा कापून घेते.
सो माझी कोथिंबीर छान कापून झालेली आहे. आता मी आता याच्यामध्ये सगळं सामान टाकते, सामग्री. आणि मी सगळं अंदाजाने घेते. मी काय असं म्हणजे ठरवलं नाही की एवढंच मेजरमेंट लागणार आहे किंवा तेवढ्याच मेजरमेंटचं घ्यायचं आहे. मी माझ्या अंदाजाने मला जेवढं वाटतं की हे पुरेसं होईल तेवढं मी घेते. सो आता आपण आधी हे बेसनचं पीठ टाकून घेऊया. आधी मी थोडंच टाकते, जर लागलंच तर जास्त टाकून घेईन. हे जे आपण तीळ घेतले होते ते तीळ थोडे टाकायचे. आणि ओवा थोडा असा हाताने क्रश करून थोडी हळद, तिखट तुमच्या अंदाजाने, तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढं. सो आणि चवीपुरतं मीठ. तर यामध्ये आपण थोडं हे जे आपण अद्रक लसूणची पेस्ट केली होती ती घालणार आहोत. आणि हे मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं, म्हणजे थोडासा तो कुरकुरीतपणा येण्यासाठी, तोही अंदाजाने टाकायचा आहे, फार नको आहे कारण आपण बेसन पण यूज करतोय. आणि हे असं आपलं सगळं टाकून झाल्यानंतर ह्याला आपण छान मिक्स करायचं आहे.
मी थोडंसं आणखीन बेसन घेते ह्यामध्ये. आणि हे जे आपण चिंच आणि गुळाचा घोळ केला होता तो मी थोडा थोडा टाकते त्याच्यात, म्हणजे जास्त पातळ पण नको व्हायला. आपला गोळा तयार झालेला आहे. तर आता मी त्याला गोल गोल करून घेते, म्हणजे वड्यांसाठी.
हां, 400 200 रुपये.
असं गोल करून घ्यायचं आहे.
बायसाठी चुली घेतलेली, आणि त्याच्या पप्पूच्या बायकोला घेतलेली. तसल्या साड्या त्यांच्या इथं 1600 रुपये.
मग आता मला सांग.
1600.
आकार थोडा हे होईल, पीठ थोडंसं पातळ झालंय
दीपकमध्ये साड्या दीपकमध्ये पण
पण ठीक आहे. हा असं आपल्याला एक ओंडा करून घ्यायचा आहे आणि त्याला मी प्लेटला ऑलरेडी तेल लावून घेतलं आहे, त्याच्यात अलगद ठेवायचं.
तुझ्या ही तुला साड्या केल्या.
1600.
सो आपले हे असे रोल करून झालेत. तर आता ह्याला मी हे करून ठेवते, उकडत ठेवते. उकडत म्हणजे मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि हे आता मी त्याच्यात ठेवून देते, म्हणजे ते आतल्यात त्या गरम पाण्याच्या वाफेवरती शिजेल. सो आपलं आता हे आपण त्याला छान वाफेवरती शिजवून देऊया. त्या गरम पाण्याची जी वाफ येईल त्या वाफेवरती ते शिजेल. ते शिजलं की नाही ते आपण कसं चेक करणार आहोत ते आपण नंतर बघूया. तर आता त्याला ठेवून देऊया. गॅस मी थोडा बारीक ठेवला आहे, एक हलकासा फास्ट केला. बस, होईल. झाल्यावरती तुम्हाला दाखवते. तर आता आपण बघूया की हे शिजलंय की नाही ते. तर आता मी याचं झाकण काढते. तुम्ही बघू शकताय हे शिजलेलं तर वाटतं. आता आपण आधी चेक करूया की हे बरोबर शिजलंय की नाही ते. तर हे मी ह्या टूथपिकच्या मदतीने बघणार आहे.
हो. ते दुसरं लालवाला काय?
टूथपिकला एवढं लागलेलं नाही, याचा अर्थ हे शिजलं आहे, हे तुम्हाला दिसत असेल. आता आपण गॅस करूया बंद.
सो हे शेवगा आणि लाल
आणि ह्याला आपण थोडंसं असं बाहेर काढून ठेवूया.
गरम.
गरम आहे.
प्रचंड आहे ना.
मी काढते ना. तर आता आपण हे जरा बाहेर काढूया. आणि ह्याला आपण आता थंड होऊन देऊया आणि मग ते थंड झालं की मग पुढचं आपण करायला घेऊ. छान शिजलं आहे. गरम आहे. खालून छान शिजलं आहे. तर हे थंड झालं आहे, मी त्याला जरा कापून घेते पटापट. हे आपलं छान असं कापून झालेलं आहे. तर आपण याला आता फटाफट तळून घेऊया. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण ह्या चांगल्या अशा डीप फ्राय करून घेणार आहोत. तर आपण बघूया आधी आपलं तेल तापले की नाही. त्यासाठी आपण एक छोटासा एक हे घेऊन तर टाकून बघूया. थोडी गरज आहे तेल तापायची. तर मी आता हे टाकून घेते. एक करून सोडून घेते पटापट.
नव्हता ना याच्यात.
तर तुम्ही हे बघू शकता, ह्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. हे छान तळले गेलेत. तर आता आपण याला काढून घेऊया.
ह्यातलं जे तेल आहे, एक्सेसिव्ह ऑइल, ते काढून घेऊया आधी छान. अशा प्रकारे आपण बाकीचे पण तळून घेऊया. तर मंडळी, आपले कोथिंबीर वडा आता तळून झालेले आहेत आणि त्या या आहेत. ह्या आता आपण खाऊन बघूया की त्या कशा झाल्यात, म्हणजे कुरकुरीत वगैरे झाल्यात की नाही ते टेस्ट करून बघूया. आणि ते टेस्ट मी वाटतं मम्मीलाच सांगेन, मम्मी किंवा पप्पा दोघांपैकी कोणातरी एकाला सांगेन पण, आणि ते त्यांचा रिव्ह्यू देतीलच. पण जर तुम्हाला म्हणजे खूप दिवसांनी ॲक्च्युली व्हिडिओ टाकला आहे, सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि लवकरच मी प्रयत्न करेन की नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा पण. तोपर्यंत भेटूया, टाटा. तर आता मी मम्मीला हे दिलं आहे. मम्मी, टेस्ट करून सांग कसं झालं आहे.
गरम आहे.
कुरकुरीत झालेत?
बघू जरा.
गरम आहे ना?
अच्छा.
मला पण आणून दे.
हां, देते.